तरी आपण सुरुवात करूया. थोडा खंड पडल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. तर आज आपण परत एकदा समानार्थी शब्दापासून सुरुवात करूया. पर्वत, नग, अभि, शैल, गिरी, अचल, अद्री, डोंगर, मेरू, भूधर, धराधर, धरणीधर, महीधर, भूमिधर, अचल. पराणी, हत्यारी, आर, टोचणी, पत्नी, अर्धांगिनी, बायको, कांता, दारा, जाया, आर्या, कलत्र, वामांगी, गेहिनी, सहचरी, गृहस्वामिनी. पक्षी, खग, विहग, द्विज, अंडज, पाखरू. समानार्थी शब्द बघत आहेत आपण. पर, पीस, परका, पय, पाणी, दूध. पक्ष म्हणजे बाजू, पंधरवाडा, पंख. पल्लव, पालवी, कोवळे पान. पृथ्वीचे समानार्थी शब्द महत्त्वाचे आहेत. धरणी, अवनी, भूमी, धरती, वसुंधरा, शया, धरा, भुरसा, धरित्री, मही, वसुधा. पवित्र, पावन, पाक, निर्मळ, मंगल, शुची, शुद्ध, शुद्ध, सात्विक. पराक्रम, शौर्य, पुरुषार्थ, मधुमक्खी, बहादुरी. परीक्षा, कसोटी, पारख, चाचणी, तपासणी, दिव्य कंस. प्रचिती, अनुभव, पडताळा, प्रत्यय. प्रकाश, उजेड, आलोक. प्रगल्भ, गंभीर, शहाणा, प्रौढ, पक्व. प्रचंड, विशाल, अजस्त्र, अवाढव्य. प्रताप, पराक्रम, विक्रम, शौर्य, बहादुरी. प्रघात, रिवाज, पद्धत, चाल, रीती. प्रवीण, निपुण, कुशल, पटू, तरबेज, हुशार. प्रबंध, व्यवस्था, योजना, तजवीज, संयोजन, दीर्घलेखन. प्रसिद्ध म्हणजे प्रख्यात, नामांकित, ख्यातनाम, विख्यात. प्रेम, प्रीती, लोभ, अनुराग, अनुरुक्ती, स्नेह. प्रतिमा, नेम, पण, शपथ, वचन. प्रतिमा, प्रतिबिंब, छबी. प्रतिष्ठा, मान मरातब, लौकिक. पान, पल्लव, पर्ण, पत्र, दल, पत्री. पाणी समानार्थी शब्द बघत आहेत बघा आपण, शब्दार्थ बघत आहेत. जल, अब्रू, अबू, अंबू, पय, उदक, जीवन, सलील, वारी, नीर, तोय, आप. पावन, पवित्र, निर्मळ, शुद्ध. पाय, पद, पाद, चरण, पावले.
पारंगत म्हणजे निपुण, कुशल. पात्र लायक, योग्य. व्यक्तिरेखा नाटकात काम करणारी व्यक्ती. पार पलीकडे, कट्टा. पाठ पाठ करणे, शरीराची मागील बाजू. वाट सॉरी पाट बसण्याचा पाट, पाण्याचा पाट, विवाहाचा प्रकार. बघा, आपण दररोज 6:30 ते 9:30 लेक्चर घेत असतो. आपले व्हिडिओ अगोदरचे तुम्ही पाहू शकता. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Parvati, Uma, Durga, Gauri, Kanyakumari, Kanyakumari, Kali, Aparna, Sati, Bhavani. Gulab jamun, sir there is class every day. हो, आपण दररोज 6:30 ते 9:30 क्लास घेत असतो, पण काही कारणास्तव आजारी असल्यामुळे गेल्या आठवड्यात मी घेतला नाही. आता सध्या आजारी आहे तरी मी आज लेक्चर घेत आहे. पारितोषिक म्हणजे बक्षीस, इनाम. पातरवट दगडफोड्या. पाऊस वर्षा, पर्जन्य. पारिपत्य म्हणजे पराभव, शिक्षा, दंड. पाप पातक, कुकर्म, दुरित, दुष्कृत. पुण्य सुकृत, सत्कर्म, श्रेयस. आता समानार्थी शब्द पाहताय आपण. बघा, हे समानार्थी शब्द आहेत. प्रवासी, वाटसरू, पांत, पांतस्थ. प्रारब्ध, दैव, नशीब, ललाट. प्राण, जीव, आत्मा. इकॉनॉमी अगोदर आपण लेक्चर घेतलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता. मॅरेथॉन इकॉनॉमी क्लास आपण उद्या घेणार आहेत. गुलाबजामुन, उद्या live होईल इकॉनॉमी क्लास. प्राचीन पूर्वीच्या काळातील, जुने. नाव, होडी, नौका, तर. नाम, अभिधान, उपाधी. निकरा म्हणजे साठा, संग्रह, ढीग. निकड लकडा, तगादा, गरज, आवश्यकता. निकष कसोटी, परीक्षा. निकोप आरोग्यपूर्ण, निरामय, निरोगी, रोगरहित. निखालस स्पष्ट, साफ. निजधाम स्वर्ग. निर्जन ओसाड. निर्झर झरा. निगा म्हणजे काळजी, निगराणी, जोपासना. निपुण निष्णात, कुशल, प्रवीण, तरबेज, कसबी, पारंगत. निमंत्रण म्हणजे काय? आमंत्रण, बोलावणे, आवतन, पाचारण. निबिड दाट, गडद, घनदाट. निधन मृत्यू, अंत, मरण, चिरशांती, चिरनिद्रा. नित्य नेहमी, सतत, सदोदित, सदैव, रोज. निरप ढग नसलेले, स्वच्छ.
निश्चय, निर्धार, निग्रह, दृढ संकल्प. निवाडा, न्याय, निर्णय. निद्रा म्हणजे बघा नीज, झोप. निमित्त, हेतू, कारण, प्रयोजन, मतलब, उद्देश. निरंकुश, उच्छृंखल, स्वेच्छाचारी, स्वैर, स्वच्छंदी, बेलगाम. निरर्थक, निष्फळ, व्यर्थ, अर्थशून्य, उगीच, निष्कारण, विनाकारण. निष्ठा म्हणजे काय बघा, आता जसं शिवसेना फुटली, राष्ट्रवादी काँग्रेस फुटला, त्यावेळेस निष्ठाच्या गोष्टी झाल्या होत्या बघा. निष्ठाचे समानार्थी शब्द श्रद्धा, आस्था, अनन्य भाव, भक्ती. नीरव, निशब्द, शांत. नुकसान, हानी, तोटा, तूट. आता इकॉनॉमीमध्ये आपण फिस्कल डेफिसिट बघतो बघा, राजकोषीय तूट. राजकोषीय तूट, तुटीचा अर्थ भरणा ह्या कन्सेप्ट आपण घेतलेला आहे. ते लेक्चर तुम्ही अर्थशास्त्राचे पाहू शकता. मॅरेथॉन लेक्चर घेतलेले आहेत आपण राज्यशास्त्राचे, MPSCचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन आणि आपण डिटेल ॲनालिसिस केलेलं आहे. ते लेक्चर तुम्ही पहा. नुकसान, हानी, तोटा, तूट. नुपूर म्हणजे काय? तोरडा, पैंजण, वाळे. नेता, अग्रणी, पुढारी, म्होरक्या, नायक. नैतिक म्हणजे काय बघा, विहित, नीतीनुसार. नैसर्गिक, स्वाभाविक, सहज, मूळचे, प्राकृतिक. नोकर, सेवक, चाकर, कर्मचारी, दास, अनुगामी, आश्रित, अनुचर, किंकर. नोबत, अडचण, संकट, चौघडा. प ने सुरू होणारे समानार्थी शब्द पंक्ती, ओळ, रांग, माळ, मालिका. पंडित, विद्वान, शास्त्री. पंथ, मार्ग, रस्ता, वाट, पथ. पगार, वेतन, तनखा, मेहताना, मुशाहिरा. पंगू, पांगळा, विकल, लंगडा, लुळा, विकलांग, अपंग, दिव्यांग. पथारी, अंथरूण, बिछाना. पटकी, महामारी, मरी. पदवी, बिरुद, किताब. पट, आकाश. पण, प्रतिज्ञा. पद्धत, रीत, चाल, रिवाज, प्रघात, प्रथा, तरा. मार्ग, शैली, ढंग, शिरस्ता, रहाटी. परंतु, पण, किंतु, शिवाय, लेकिन. परमार्थ, ब्रह्मोस. पहाट, उषा, रामपहार, झुंजू.
आता बघा पुढचे समानार्थी शब्द दलाल, अडत्या, मध्यस्थ, दहशत, भीती, दास्ती, धाक, भय, धडकी, दाखला, उदाहरण, दृष्टांत, उपया, नमुना, दागिना, आभूषण, अलंकार, डाग. दाम म्हणजे पैसा, मूल्य, अर्थ. दाम.
आता बघा दाम. दाम म्हणजे काय असते? पैसा, मूल्य, अर्थ. त्यानंतर बघा दार. दार म्हणजे काय असते? दरवाजा, कवाड, ताट. त्यानंतर बघा दानव. दानव म्हणजे काय असते? असुर असते, दैन्य असते, राक्षस असते. हे आपण समानार्थी शब्द बघत आहे. तर बघा दात या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? दंत. दंत, एकदंत, ठीक आहे, दंत, <clears throat> रदन, दशन. त्यानंतर बघा नेक्स्ट बघा दाम्पत्य. दाम्पत्य म्हणजे काय असते? जोडपे, पती पत्नी किंवा दंपती. आता बघा दारा. दारा या शब्दाचा समानार्थी शब्द काय? पत्नी, आर्या, बायको, कांता, जाया. बघा दारा. दारा हे शब्दाचं पत्नी, आर्या, बायको, कांता, जाया, ठीक आहे. आता बघा दारू. दारू या शब्दाचं समानार्थी शब्द काय? मद्य, मदिरा, सुरा. बघा हे सुरा तुम्ही ऐकलं नसेल कधी, सुरा सुद्धा दारूचाच समानार्थी शब्द आहे. आता बघा दाल्ला. दाल्ला म्हणजे काय असते? दादला, नवरा, पती. बघा हे दाल्ला म्हणजेच नवरा, पती किंवा दादला हे याचा समानार्थी शब्द आहे. नेक्स्ट बघा दिमाग. दिमाग म्हणजे काय असते की मगुरी, मगरुरी, तोरा, डौल, गर्व. आता बघा दिलगिरी. आपण कोणाला दिलगिरी व्यक्त करतो असं म्हणतो, म्हणजेच काय असते? दुःख, खिन्नता, खेद. त्यानंतर दिलेर. दिलेर म्हणजे काय असते? धाडशी. बघा तो फार दिलेर आहे म्हणजेच तो धाडशी आहे, शूर आहे, धीट आहे. बघा धीट म्हणजे दिलेर होते, हे लक्षात ठेवा. नेक्स्ट बघा द्विज. द्विज या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे की ब्राह्मण, पक्षी, दात. आता बघा दीन. दीन या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे तर दिवस, वासर, वार, अन्ह, अह. ठीक आहे. आता बघा दीप्ती. दीप्ती म्हणजे काय असते? प्रकाश, उजेड, तेज, क्रांती. दीप्ती. दीप्ती म्हणजेच प्रकाश, उजेड, तेज, क्रांती. आता बघा दीर्घजीवी. दीर्घजीवी म्हणजे काय असते? चिरंजीव, चिरायू, म्हणजे जे लई लंब्या वेळपर्यंत जगू शकते ते दीर्घजीवी. ठीक आहे. आता बघा दिवा. दिवा म्हणजे काय असते? दीपक, दीप. आता बघा दीन. दीन म्हणजे काय असते? दीन दुबळा असं म्हणतो आपण. दीन म्हणजे गरीब, दुबळा, पामर. नेक्स्ट बघा दुर्दुभी म्हणजे काय असते? नगारा, नौबत. आता बघा दुःख. दुःख या शब्दाचा समानार्थी शब्द बघितलं तर शोक होते, खेद होते, पीडा होते, यातना होते, क्लेश. बघा क्लेश म्हणजे पण दुःखच होते. आपण इंग्लिशमध्ये कलेश आहे, ते कलेश अलग ना, हा क्लेश आहे, क्लेश. ठीक आहे. दुर्दशा. दुर्दशा म्हणजे वाईट स्थिती. दुर्दैवी. दुर्दैवी म्हणजे काय असते? अभावी, देवहीन, दुर्भाग्यशाली, कमनशिबी. म्हणजेच बघा आता सध्याच आपले जे उपमुख्यमंत्री होते अजितदादा यांचं दुर्दैवी निधन झालं. त्यानंतर बघा दुबळा. दुबळा म्हणजे काय असते? दुर्बल, सामर्थ्यहीन, अशक्य. त्यानंतर दुर्धर म्हणजे काय असते? कठीण, असाध्य, अवघड. दुर्जन. दुर्जन म्हणजे काय असते? दुष्ट, नीच, असाधू. आता बघा नेक्स्ट आपण बघणार आहोत, आपण हे द या शब्दावरील एवढे काही समानार्थी शब्द आहे ते आपण बघत आहे. दुर्भिक्ष म्हणजे काय असते? कमतरता, वानवा, वांदे. दुर्मिळ. बघा दुर्मिळ म्हणजे काय असते? मिळवण्यास कठीण, क्वचितच आढळणारे. म्हणजेच बघा काही गोष्टी दुर्मिळ असतात. दुर्लक्ष. दुर्लक्ष म्हणजे काय असते? हेळसांड, हयगय, निष्काळजीपणा, कानाडोळा हे दुर्लक्ष या शब्दाचे समानार्थी शब्द आहे. आता बघा दृष्ट. दृष्ट म्हणजे काय असते? उधम, नीच, खल, दुरात्मा, बदमाश, दुर्जन, निर्दय, दुराचारी. आता बघा दूध. दूध या शब्दाचे समानार्थी शब्द बघा दुग्ध, क्षीर, त्यानंतर गोरस, पय. दूध खुडा. बघा दूध खुडा या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे की भोडसर, मेष पात्र, अजान. ठीक आहे. दुष्नाह म्हणजे काय असते? निंद्य, दोषाह. आता बघा दृष्टादृष्ट म्हणजेच काय असते? दृष्टीभेट, नजरा, नजर. दृष्टांत. दृष्टांत म्हणजे दाखला, उदाहरण. बघा दृष्टांताचा समानार्थी शब्द आहे दाखला, उदाहरण. आता बघा देव. देव म्हणजेच आपण देवाला अनेक अर्थ आहे देवाचे. परमेश्वर, सूर, अमर, ईश, निर्मिक, ईश्वर, निर्जर हे झाले देवाचे समानार्थी शब्द देव. ठीक आहे. आता बघा देऊळ. देऊळ म्हणजे काय असते? मंदिर असते, देवालय असते. राऊड. आता बघा हे राऊड तुम्ही आजच ऐकले असेल किंवा ऐकले असेल याच्या अगोदर. बघा राऊड म्हणजे पण देऊळच होते.
देवाज्ञा, देवाज्ञा म्हणजे काय असते की देहावसान, देहावसान, दीर्घनिद्रा, मरण, मृत्यू, चिरमरण, चिरनिद्रा म्हणजेच हे देवाज्ञा याचा अर्थ झाला. आता बघा देह, देह म्हणजे काय असते? तन, शरीर, तनू. बघा तनुबाई देहच असते. काया, वपू, कुडी. आता बघा हे काही शब्द आहे, जसं का तन झालं, शरीर झालं, काया झालं, हे आपल्याला माहीत आहे. पण बघा तनू झालं, वपू झालं, कुडी झालं, हे आपण पहिल्यांदाच ऐकले असाल जर नवीन अभ्यास करत असाल तर. बघा दैव, दैव म्हणजे काय असते? नशीब, प्रारब्ध, भाग्य, ललाटलेख, नियती. हे झालं दैव या शब्दाची समानार्थी शब्द. आता बघा दैत्य, दैत्य म्हणजे काय असते? दानव, राक्षस, असुर. हे झाले दैत्य या शब्दाचे समानार्थी. आता बघा दैन्य, दैन्य म्हणजे काय असते? हालाखी, गरिबी. बघा दैन्य स्थिती आहे म्हणजेच हालाकीची किंवा गरिबीची स्थिती आहे. आता बघा ठीक आहे, हे आपण आता आज आपण हे आता समानार्थी शब्द बघितले. त्यानंतर बघा हे शेवटचं आहे द्वैत म्हणजेच भेदभाव, भिन्नता आणि विलगपणा. तुम्ही नवीन असाल तर सांगायचं आहे की आपण डेली 6:30 ते 9:30 या दरम्यान आपण मराठी झालं, GSचे जे जेवढे काही सब्जेक्ट आहे हे आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतो. डेली असतील आपलं live लेक्चर. तर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. ठीक आहे. आता यानंतर आपण समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, आता विरुद्धार्थी शब्द बघणार आहोत. समानार्थी शब्द आपण बघणं झाले आहे. एक थांबा, जोडूनच राहा. आता बघा आज आपण बघणार आहे. आता बघा घट्ट, घट्ट म्हणजे घट्टचा विरुद्धार्थी शब्द आहे सैल. घनदाट, घनदाटचा आहे विरुद्धार्थी विरळ. घमेड, घमेड म्हणजे विरुद्धार्थी आहे नम्रता. त्यानंतर घरबेद्या, घरबेद्या म्हणजे काय असते? विरुद्धार्थी शब्द एकनिष्ठ. घर कोंबडा याचा विरुद्धार्थी शब्द आहे भटक्या. घरंदाज याचा विरुद्धार्थी शब्द आहे अकुलीन. ठीक आहे. घवघवीत याचा विरुद्धार्थी शब्द आहे किरकोळ. आता बघा घसारा, घसारा याचा विरुद्धार्थी शब्द आहे थर. Sir I am a शिकवता, तुम्हाला काय म्हणायचं आहे बरोबर कमेंटमध्ये सांगावे. त्यानंतर बघा घुम्या, घुम्या म्हणजे घुम्याचा विरुद्धार्थी शब्द आहे बोलका. घृणा, घृणा याचा विरुद्धार्थी शब्द आहे आवड. त्यानंतर खोटाडा, बघा खोटाडा या शब्दाचा अर्थ काय आहे तर कल.
आता बघा, च च या शब्दाचा, या च या शब्दावरून चालू होणारे विरुद्धार्थी शब्द बघा. चल, चल म्हणजे काय असते? चल याचा विरुद्धार्थी शब्द निश्चल, अचल. त्यानंतर चंगड, चंगड या शब्दाचं विरुद्धार्थी शब्द आहे टंचाई. चंचल, बघा चंचल याचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? तर स्थिर आहे. चटोर, चटोर या शब्दाचा विरुद्धार्थी भल्ला, भल्ला. ठीक आहे. चढाई, चढाई या शब्दाचं विरुद्धार्थी आहे माघार. त्यानंतर चढेल, चढेल या शब्दाचं विरुद्धार्थी आहे निर्गर्वी. ठीक आहे. आता बघा चंचन, चंचनचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? विपुलता, विपुलता. ठीक आहे. चतुर, चतुरचं विरुद्धार्थी आहे निर्बुद्ध. त्यानंतर चतुस्त्र या शब्दाचं विरुद्धार्थी शब्द आहे अडाणी. चपखल, चपखलचं विरुद्धार्थी आहे धोबड. त्यानंतर चपडाई, बघा चपडाई या शब्दाचं विरुद्धार्थी आहे दिरंगाई. बघा इम्पॉर्टंट आहे, चपडाईचं विरुद्धार्थी शब्द काय आहे? तर दिरंगाई. चलती, चलतीचं विरुद्धार्थी आहे अनवती. चलतीचं विरुद्धार्थी अनवती, अवनती, सॉरी अवनती, कधी कधी चुकी होते बघा. त्यानंतर चलाख, चलाख या शब्दाचं विरुद्धार्थी आहे सुस्त. चांडाळ, बघा चांडाळ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे सज्जन. चांडाळचं विरुद्धार्थी आहे सज्जन. ठीक आहे. आता नेक्स्ट बघा, चाणाक्ष याचं विरुद्धार्थी आहे निर्बुद्ध. ठीक आहे. त्यानंतर बघा चापल्य, चापल्यचं विरुद्धार्थी शब्द आहे जाड्या, जाड्य. ठीक आहे. चिकाटी, बघा चिकाटी या शब्दाचं विरुद्धार्थी शब्द आहे उधळपट्टी. चिकाटीचं विरुद्धार्थी शब्द आहे उधळपट्टी. चिकार, चिकार या शब्दाचं विरुद्धार्थी शब्द आहे थोडे. त्यानंतर नेक्स्ट बघा चिरकाल, चिरकाल म्हणजे काय आहे? तर चिरकालचा विरुद्धार्थी शब्द आहे अल्पकाळ. चिरंजीवी म्हणजेच अमर याचा विरुद्धार्थी शब्द आहे अल्पजीवी. चिरंतन, चिरंतनचा विरुद्धार्थी शब्द आहे शन भंगूर. आता बघा चिरायू, चिरायूचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? तर अल्पायू. चिरायू अल्पायू. चीड संयम, बघा चीडचा विरुद्धार्थी आहे संयम. आता बघा काही लोकांचं नाव असते चेतन, चेतनचं विरुद्धार्थी आहे अचेतन. त्यानंतर बघा नेक्स्ट बघा चौखंदळ याचा विरुद्धार्थी शब्द आहे अजागळ. ठीक आहे. चोर. आता बघा, चोर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे साव. त्यानंतर चैन, चैनचा विरुद्धार्थी आहे बेचैन. आता आपण नेक्स्ट छ, छ या शब्दावरील विरुद्धार्थी शब्द बघणार आहे. बघा, हे वाडंबे सरांचं पुस्तक आहे, आपण पूर्ण कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहे आणि आपलं बऱ्याचपैकी हे जे मराठीचे सिरीज आहे आपण चालू केली वाडंबे सरांच्या या पुस्तकातून, हे आपण पुस्तक कंप्लीट झालेच आहे. बस काही लेक्चर बाकी आहे, त्यामध्ये आपण हे कंप्लीट करणार आहे. जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करू शकता. आता बघा, छ या शब्दावरील विरुद्धार्थी शब्द बघा. छंछोर या शब्दाचा विरुद्धार्थी आहे सदाचारी. छादिष्ट याचा विरुद्धार्थी शब्द आहे एकमार्गी. छान, बघा छानचा विरुद्धार्थी वाईट. छानछोकी याचा विरुद्धार्थी आहे साधेपणा. आता बघा, छाया, छाया म्हणजे सावली, याचाच विरुद्धार्थी शब्द आहे प्रकाश. छिद्र, छिद्रचा विरुद्धार्थी आहे अछिद्र. छोटा, छोटाचा विरुद्धार्थी आहे बडा. त्यानंतर छिथू याचा विरुद्धार्थी आहे वाहवा. आता बघा, ज, ज या शब्दावरील विरुद्धार्थी शब्द बघा. जखड, जखड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय असते? तारणा, तारणा. ठीक आहे. नेक्स्ट बघा, जंगम, जंगमचा विरुद्धार्थी आहे स्थावर. आता बघा, जन्म, जन्म विरुद्धार्थी मृत्यू, जन्म मृत्यू. जबर किरकोळ. त्यानंतर जबाब याचा विरुद्धार्थी आहे सवाल, जबाब सवाल, सवाल जबाब. जय विरुद्धार्थी शब्द आहे पराजय, जय पराजय. जमा याचा विरुद्धार्थी आहे खर्च. जरा, जरा बघा, जराचा विरुद्धार्थी आहे तारुण्य. तर सांगा आता जरा म्हणजे काय होते, तुम्ही यात कमेंटमध्ये सांगाच. ठीक आहे. याचा आपण मागच्या लेक्चरमध्ये आपण समानार्थी शब्द बघितले आहे. तर आता तुम्हाला मी विचारतो की जराचा समानार्थी शब्द, आपण हे विरुद्धार्थी बघत आहे. बघा, जराचं विरुद्धार्थी तारुण्य होऊ शकते, तर जरा म्हणजे काय? एकानी बरोबर उत्तर केली आहे, जरा म्हणजे ओल्ड मॅन, वृद्ध व्यक्ती, बरोबर आहे. आता बघा, नेक्स्ट आहे जलद. जलद याचा विरुद्धार्थी आहे मंद. जर्जर, जर्जरचा विरुद्धार्थी आहे निरोगी. त्यानंतर जवान, जवान, जवान याचं विरुद्धार्थी आहे म्हातारा. जहर, बघा जहरचं विरुद्धार्थी आहे अमृत. त्यानंतर बघा जहाल मवाड, आपण हिस्ट्रीमध्ये शिकत असतो जहाल मवाड. ठीक आहे. जागरूक, बघा जागरूकचा विरुद्धार्थी शब्द आहे बेसावध. त्यानंतर बघा नेक्स्ट आहे जागा, जागाचा विरुद्धार्थी शब्द आहे निर्दिस्त. जागृती, बघा जागृतीचा विरुद्धार्थी शब्द आहे
घे बरं, नंबर घे, नंबर घे, नंबर.
जागृती. बघा, जागृतीचा विरुद्धार्थी आहे निद्रा. त्यानंतर जाणता. बघा, जाणता राजा आपण कोणाला तरी म्हणतो, ठीक आहे. जाणता राजा शिवाजी महाराजाला म्हणतो, ठीक आहे. आता बघा जाणता, ठीक आहे. आपण आता बघत आहे जालमाल हे जाणता, जाणताचा विरुद्धार्थी शब्द आहे देनता. त्यानंतर बघा जिद्दी, जिद्दीचा विरुद्धार्थी शब्द आहे अनाग्रही. त्यानंतर नेक्स्ट बघा जिरायती. बघा जिरायती म्हणजे काय असते आणि जिरायतीचा विरुद्धार्थी शब्द आहे बागायती. जिरायती म्हणजे काय असते? जिरायती आणि बागायती असं दोन अलग अलग हे आहे, इरिगेटेड नॉन इरिगेटेड, ठीक आहे. बागायती म्हणजे इरिगेटेड, जिरायती म्हणजे नॉन इरिगेटेड, ठीक आहे. जिवंत याचा विरुद्धार्थी शब्द आहे मृत. आता बघा नेक्स्ट आहे जिवाळा. जिवाळा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे अनास्था. जीर्ण, बघा जीर्णाचा विरुद्धार्थी शब्द आहे नवे. जुलूम, जुलूम याचा विरुद्धार्थी शब्द आहे न्याय. आणि आता बघा जूट, जूटचा विरुद्धार्थी शब्द आहे फाटाफूट. जून, जूनचा विरुद्धार्थी शब्द आहे कोवळे. बघा त्यानंतर नेक्स्ट आहे ज्येष्ठ, ज्येष्ठचा विरुद्धार्थी शब्द आहे कनिष्ठ. जीत, जीत याचा विरुद्धार्थी आहे जेता, विजेता. आता बघा हे आपण समानार्थी शब्द बघितले आहे. तर असंच आपण डेली लेक्चर घेत असतो. तर जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, एक आवर्जून सांगायचं आहे. आणि आपलं डेली आपले हे जे सेशन आहे हे आपले डेली होत असते. बघा तुम्हाला पुस्तकं वाचायचा कंटाळा येत असेल तर हे आपली एक सिरीज आहे, तुम्ही आपल्या ह्या चॅनलवर live सेक्शनमध्ये जाऊन बघू शकता. तिथे आपण मराठीचे म्हणजे वाडंबे सराचं मराठी झालं, त्यानंतर GSचं झालं, GSमध्ये जॉग्रफी झालं, हिस्ट्री झालं, त्यानंतर आपण बरेचसे टॉपिक राज्यशास्त्र झाले, अनेक अर्थव्यवस्था झाली, असे अनेक टॉपिक आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि हो, जे आपण प्रिव्हियस जे काय व्हिडिओ घेतले आहे ते तुम्ही हमखास जाऊन बघावे, तुम्हाला फायदाच होणार आहे. बघा हे आपली जर का तुम्हाला क्वालिटी वाटत नसेल हे दिसण्यावरून, पण क्वालिटी नाही आहे, पण त्याच्या क्वालिटी कंटेंट आहे. बघा कंटेंट इम्पॉर्टंट आहे, आम्ही तुम्हाला कंटेंट देण्याचा प्रयत्न करत आहे. ते थोड्या दिवसांना आपण टॅबवर घेऊया. आता सध्या आपलं चालू आहे ते होऊ द्या, थोड्या दिवसांना आपण टॅबवर घेऊया. तर आजच्यासाठी इथेच थांबूया. धन्यवाद.
सबस्क्रायबर येऊ दे देवा, लय दिवस झालं.
आला एक तरी येईल.